जागतिक महिला दिनी उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानाबाहेर आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षिकांनी ठिय्या आंदोलन केलं. उद्धव ठाकरेंकडून भेटण्यास टाळाटाळ करण्यात आल्यानं शिक्षिकांनी थेट मातोश्रीतच घुसण्याचा प्रयत्न केला. पाहूया नेमकं काय घडलं या रिपोर्टमधून.
मुंबईतील विना अनुदानित शाळांमधील शिक्षिकांची परवड, शिक्षिकांचे मातोश्री बाहेर ठिय्या आंदोलन, उद्धव ठाकरेंची भेट घेण्याची शिक्षिकांची भूमिका. उद्धव ठाकरेंनी महिला शिक्षिकांची भेट घेणं टाळलं. एरवी न्यायाची भाषा करणारी shivsena आज मात्र मातोश्री बाहेर शिक्षिकांना न्याय देण्यास असमर्थ ठरली, कारण आज महिला दिनी विना अनुदानित शाळेतील शिक्षिका आपल्या मागण्यांसाठी उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी आल्या होत्या. मात्र त्यांना उद्धव ठाकरेंनी भेट घेण्याचं टाळलं. उद्धव ठाकरे यांच्याकडनं काहीच प्रतिसाद मिळत नसल्यानं ठिय्या आंदोलनास बसलेल्या महिला शिक्षिकांनी अखेर मातोश्रीत घुसून उद्धव ठाकरे यांना भेटण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी बळाचा वापर करत या महिला शिक्षिकांना आवरण्याचा प्रयत्न केला.
विना अनुदानित महानगरपालिकेच्या शाळेतल्या महिला ज्या आहेत त्या मातोश्रीवरती प्रवेश हवा होता, मात्र त्या सकाळपासून बसल्यानं अडवण्यात आलं. मात्र त्या महिलांनी जे आहे ते कलानगरच्या गेटमध्ये प्रवेश केलेला आहे. पोलीस जे आहेत ते त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतायत, मात्र कलानगरच्या गेटवरती या महिला ज्या आहेत त्या आतमध्ये घुसलेल्या आहेत. साधारणतः 40 ते 50 महिला आहेत त्या कलानगरमध्ये उद्धव ठाकरे यांची भेट त्यांना घ्यायची होती, मात्र दिवसभर जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी भेट न दिल्यामुळे या महिला ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत आणि ते मातोश्रीच्या गेटवरती त्या घुसण्याचा प्रयत्न करतायत.
mumbai पालिकेवर सलग 5 वेळा सत्ता असूनही मराठी शाळा वाचवण्यात शिवसेनेला अपयश आलंय, कारण आझाद मैदानावर आपल्या मागण्यांसाठी 22 दिवस आंदोलन करूनही प्रशासनाकडनं काहीच प्रतिसाद या शिक्षकांना मिळाला नाही. त्यामुळे या शिक्षिकांनी अखेर आज जागतिक महिला दिनी मातोश्री बाहेर ठिय्या आंदोलन केलं.
mumbai महानगरपालिकेतील 104 शाळा खाजगी विनाअनुदानित यांना फक्त न्याय मिळाला पाहिजे. आमची भेट झालीच पाहिजे असं काही नाही, परंतु आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून आम्ही साहेबांची भेट मागत आहोत.
उद्धव साहेब ठाकरे आपल्याला अनुदानासाठी काहीतरी मार्ग काढतील अशी आम्हाला आशा आहे.
पालिकेची तयारी आहे, परंतु 50% जो भाग राज्य शासन आहे त्या संदर्भामध्ये आम्ही शिक्षण मंत्र्यांशी गेली 4 दिवस त्यांच्या संपर्कात आहोत. वेगवेगळ्या माध्यमातून महापौर असतील, सभागृह नेते असतील, मी स्वतः असेल, आम्ही त्यांच्या संपर्कात की आपण भेट द्या आणि भेटीमध्ये आपण हा विषय हा तडीस नेऊया. शिक्षण मंत्री भेट देत नाहीये, गेली 4 दिवस झालेले आहेत.
विना अनुदानित शाळांना नंतर अनुदान देण्यात येईल या अटीवर शाळांना मान्यता देण्यात आली, पण ह्या शाळा 15 ते 25 वर्ष सुरू असल्या तरी या शाळांना अद्याप अनुदान देण्यात आलं नाही. त्यामुळे ह्या शिक्षिका आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करतात. Pankaj Dalvi, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.